पाहुयात पुढची बातमी. विधान परिषदेच्या जागेसाठी काँग्रेसकडून नसीम खान यांच्या नावाची चर्चा होते. नसीम खान यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचं सूत्रांकडून कळतंय. विधान परिषदेच्या जागेवर काँग्रेसकडून मुस्लिम चेहरा हा देण्यात आलाय. नसीम खान यांना लोकसभेत उमेदवारी नाकारल्यानं ते नाराज झाले होते. आज बैठकीत नसीम खान यांचं नाव निश्चित होणार का या चर्चांना उधाण आल्याचं बघायला मिळतं. आज बैठकीत नसीम खान यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केला जाऊ शकतोय. विधान परिषदेच्या जागेसाठी काँग्रेसकडून नसीम खान यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याचं सूत्रांकडून NDTV मराठीला कळतंय. विधान परिषदेच्या जागेवर काँग्रेसकडून मुस्लिम चेहरा देण्यात आल्याचं देखील बोललं जात आहे. जर नसीम खान यांना उमेदवारी दिल्यास काँग्रेसकडून विधान परिषदेच्या जागेवर मुस्लिम चेहरा आपल्याला पाहायला मिळू शकतोय. नसीम खान यांना लोकसभेत उमेदवारी दिली नव्हती, त्यामुळे ते नाराजही झाले होते. मात्र आज बैठकीत नसीम खान यांचं नाव निश्चित होणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. आजच्या बैठकीत नसीम खान यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होऊ शकतो. NDTV मराठीला सूत्रांकडून ही माहिती कळते. विधान परिषदेच्या जागेसाठी नसीम खान यांच्या नावावर शिक्कामोर्तब होतो. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, विधान परिषदेच्या जागेसाठी काँग्रेसकडून नसीम खान यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची माहिती सूत्रांकडून दिली जाते. सविस्तर अपडेट.
वर्षा, अगदी बरोबर. विधान परिषदेच्या जागेवरती काँग्रेस आपला एक उमेदवार देणार होता आणि तो एक उमेदवार मुस्लिम असणार असल्याची चर्चा होती. मात्र आता नसीम खान यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि आज दिल्लीमध्ये जी बैठक होत आहे महाराष्ट्रामधील नेत्यांची, त्या बैठकीमध्ये या नावावरती शिक्कामोर्तब केला जाणार आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये नसीम खान यांना उमेदवारी हवी होती, मात्र त्यांना ती उमेदवारी पक्षाकडून दिली गेली नाही आणि त्यामुळे नसीम खान यांनी नाराजी व्यक्त केली होती. परंतु आता नसीम खान यांना विधान परिषदेच्या जागेवरती काँग्रेस पाठवण्याच्या तयारीत आहे आणि आज त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब या बैठकीमध्ये होणार आहे. त्यामुळे लोकसभेऐवजी विधान परिषद देऊन नसीम खान यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न काँग्रेस नेत्यांतर्फे केला जात आहे.
अगदी जुई, या बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.